मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
यंदाच्या म्हसा यात्रेत भाविकांच्या सोयी सुविधांसाठी म्हसा ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. यात्रेत भाविकांच्या सोयीसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, आरोग्याची काळजी, धुळीपासून रक्षणासाठी उपाययोजना, यात्रेतील महत्त्वाच्या ठिकाणी CCTV यंत्रणा व फिरती प्रसाधनगृह यांची व्यवस्था करण्यात येणार असून म्हसा यात्रेकरूंची कोणतीही गैरसोय होणार नसल्याचे सरपंच जयाताई प्रवीण घागस, ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी टोके व समाजसेवक प्रवीण घागस यांनी murbad सांगितले.
तुमच्या कुटुंबासाठी लागणारे, नाश्त्यासाठी लागणारे.
नमस्कार. खामलिंगेश्वर देवस्थान म्हसा यात्रा 13 जानेवारीपासून सुरू होत आहे. म्हसा यात्रेत आलेल्या सर्व भाविक भक्तांचे ग्रामपंचायतच्या वतीने मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करत आहे. सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनातून यात्रेपूर्वी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यात्रेबाबत साहेबांकडून सूचना देण्यात आल्या. यावर्षी यात्रेत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची काळजी म्हसा ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. च्या वतीने यावर्षी म्हसा यात्रेत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी शुद्ध पाण्याची सोय केलेली आहे. सार्वजनिक ठिकाणी शौचालय लावलेले आहेत, CCTV कॅमेरे लावलेले आहेत, सेल्फी पॉईंट बसवण्यात आलेला आहे. ग्रामस्थांची व यात्रेकरूंची काळजी, आरोग्याची काळजी लक्षात घेऊन आपण गावामध्ये साफसफाई, औषध फवारणी करण्यात आलेली आहे. डिसेल, मेडिक्लोर, डस्ट पावडर यांचा साठा ठेवण्यात आलेला आहे. यात्रेत येणाऱ्या भाविकांना धुळीचा त्रास होऊ नये यासाठी आपण पाण्याचे टँकर ठेवण्यात आलेले आहेत.
म्हसा यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे मी म्हसा ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत अधिकारी या नात्याने सर्वांचे मी स्वागत करतो. आमच्या म्हसा ग्रामपंचायतीने भक्तांना सुविधा, अनेक प्रकारच्या सुविधा पुरवलेल्या आहेत. त्यात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध पाणी पुरवठा, त्याच्यानंतर TCL, Medichlor, dust powder याचा साठा आम्ही केलेला आहे. तसेच 10 शौचालय आम्ही रेडीमेड शौचालय आम्ही भक्तांच्या सुविधासाठी ठेवलेले आहेत. एवढंच नव्हे तर मोठ्या प्रमाणात आम्ही भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत त्या थेट पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता देखील ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. धूर फवारणी, औषध फवारणी तसेच मेडिक्लोर वाटप केलेलं आहे. तसेच साफसफाईसाठी 25 मजूर आम्ही नेमलेले आहेत. घंटागाडीमध्ये कचरा जमा करून ते त्याची विल्हेवाट योग्य रीतीने करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. ग्रामपंचायतीसमोर एक मांडव, पोलीस स्टेशनला मांडव, तसेच गुरांच्या बाजारामध्ये मांडव आम्ही केलेले आहेत. तसेच जवळजवळ 5 पानपोईची उपलब्धता आम्ही केलेली आहे. अशा प्रकारे अनेक योजना भक्तांसाठी आम्ही राबवलेल्या आहेत. तसेच ग्रामपंचायतीने 16 CC कॅमेरे हे लावलेले आहेत. कुठल्याही प्रकारची चोरी होऊ नये किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही या CC कॅमेरे CCTVचा उपयोग केलेला आहे.